श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. महिला म्हटलं की महिलांना त्यांचं सौंदर्य कशात असतं तर ते म्हणजे केसांमध्ये. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती सांगणार आहे. ज्या वेळेस आपण केस हे आपले गळत असतात आणि ते गळालेले केस आपण काय करत असतो की एखाद्या भांड्यावाल्याला येतात आणि त्यांना आपण ते विकत असतो आणि ज्या वेळेस त्या केसांवरती आपण भांडी घेत असतो त्या महिलांसोबत काय होतं याबद्दलची माहिती, त्याचबरोबर आपले केस गळत असतात आणि ते केस जे आहेत तर ते का गळतात, कोणता ग्रह आपला त्याच्यावरती परिणाम करत असतो, केसांबद्दलची संपूर्ण माहिती, आपल्याला कोणकोणते जे परिणाम आहेत तर ते भोगावे लागतात आणि त्यावरती उपाय काय आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या घरावरती भरभरून कृपा होईल. प्रत्येक महिलेचं जे सौंदर्य असतं तर ते म्हणजे आपल्या केसांमध्ये असतं. आणि बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये केस दान करण्यासाठी खूप महत्त्व दिलं जातं, पण ते दान कुठे केलं जातं तर ते मग तुम्ही बालाजीच्या ठिकाणी दान करू शकतात. आता त्यामागे एक कथासुद्धा प्रचलित आहे की तिथे केस का दान केले जातात. तर पौराणिक कथेनुसार प्राचीन काळात एकदा भगवान बालाजींच्या मूर्तीवर अनेक मुंग्यांचा डोंगर तयार झाला होता, ज्याच्यावर रोज एक गाय येऊन दूध टाकून निघून जायची. गायीच्या मालकाला हा प्रकार कळतच नव्हता आणि त्याने रागाच्या भरात कुऱ्हाडीने गायीची हत्या केली. यामुळे बालाजीच्या डोक्याला जखम झाली आणि त्यांच्या डोक्यावरील केस गळून पडले. त्यानंतर भगवान तिरुपती बालाजींची आई नीलादेवी इथे आली आणि त्यांनी स्वतःचे केस कापून बालाजीच्या डोक्यावर ठेवले, ज्यामुळे त्यांच्या डोक्याला झालेली जखम पूर्ण भरली होती. यानंतर बालाजी प्रसन्न झाले आणि आईला म्हणाले की केसांमुळे शरीराचं सौंदर्य वाढतं, पण तू माझ्यासाठी केसाचा त्याग केला. आजपासून जो कोणी माझ्यासाठी केसांचा त्याग करेल त्याच्या प्रत्येक इच्छा मी पूर्ण करेल. तेव्हापासून भगवान बालाजींच्या ठिकाणी मंदिरामध्ये गेल्यानंतर केस दान करण्याची परंपरा असते. या मंदिराजवळ नीलाद्री टेकड्या आहेत, तिथे नीलादेवीचे देखील मंदिर आहे. तर अशा पद्धतीने ही कथा आपल्या हिंदू धर्मामध्ये आपल्याला बघायला मिळत असते. त्यामुळे बालाजीच्या ठिकाणी केस दान करणं हे खूप महत्त्वाचं मानलं जातं, कारण तिथे जर आपण केस दान केले तर आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती होत असते. आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळत असतं. घरातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी दूर होत असतात. तुमच्या मनामध्ये ज्या काही कठीणातील कठीण इच्छा आहेत तर त्या देखील पूर्ण होत असतात. अशाच पद्धतीने आता बघा, केस दान करायला जितकं महत्त्व आहे, पण जर आपण तेच केस जर विकले तर त्याचे खूप खूप वाईट परिणाम जे आहेत तर ते आपल्याला बघायला मिळत असतात. बघा, कारण शुक्र ग्रह जो आहे तर तो आपल्या सौंदर्यावर, केसांवरती नियंत्रण ठेवत असतो. मजबूत शुक्र ग्रहामुळे केस गुळगुळीत, रेशमी आणि चमकदार होतात. तर कमकुवत ग्रह शुक्र जर झाला तर त्यामुळे केस निस्तेज आणि निर्जीव होऊ शकतात. आणि शुक्र ग्रह आपल्याला काय प्रदान करत असतो तर शुक्र ग्रह आपल्याला सुख, संपत्ती, सत्ता, वर्चस्व, पैसा प्रदान करत असतो. आणि आपलं संपूर्ण सौंदर्य जे आहे तर ते शुक्रग्रहाशी निगडीत असतं. त्यामुळे आपण आपले जे केस आहे तर ते चुकूनही विकायचे नसतात. कारण का बघा, महिला काय करत असतात, आत्ता सध्या खूप महिलांचे केस गळत असतात आणि महिला काय करतात की असं वाटतं इकडं तिकडं केस फेकण्यापेक्षा आपण ते एका ठिकाणी जर गोळा करून ठेवले आणि आपण ते जर केस विकले तर त्यावरती आपल्याला भांडी देखील मिळू शकतील. पण बघा, त्यामुळे काय होतं तर आपल्या घरामध्ये दुःख, दारिद्र्य, संकटे, अडचणी येण्यासाठी सुरुवात होते. आपण ज्या वेळेस घरामध्ये केस जे विकत असतो आणि त्यावरती जर काही एखादं भांडं आपण घेतो, कोणतंही भांडं म्हणा, प्लेट म्हणा, डब्बा म्हणा किंवा इतर कोणतं भांडं घेतो आणि त्या भांड्यामध्ये ज्यावेळेस आपण जेवण करतो त्यावेळेस आपला शुक्रग्रह आहे तर तो कमकुवत होत असतो आणि त्यामुळे आपल्या जीवनामध्ये अनेक अडचणींचा आपल्याला सामना करावा लागतो. आणि आपण म्हणतो की मी खूप कष्ट करते, उपाय करते, सेवा करते, तरीही मला त्याचं फळ का मिळत नाही? कारण ह्या ज्या काही संकटांना आपण सामोरे जात असतो ह्या गोष्टी आपल्याला माहीत नसतात की कोणता ग्रह आपल्याला कोणत्या परिणाम देत असतो. त्यामुळे आपण ज्या वेळेस केस विकतो त्यावेळेस त्याचे अनेक वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. मग आता कोणकोणते परिणाम आपल्याला भोगावे लागतात ते आपण बघणार आहोत. हे ज्या वेळेस तुम्ही ऐकाल त्यावेळेस तुम्ही थक्क व्हाल आणि त्यामुळे चुकूनही सुद्धा आता ह्यापुढे ज्या वेळेस तुम्ही हा व्हिडिओ बघाल त्यानंतर चुकून सुद्धा आपले केस जे आहेत तर ते विकू नका आणि ते जर तुम्ही विकले तर अनेक त्याचे दुष्परिणाम तुम्हाला भोगावे लागतील. त्यामुळे जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या घरावर भरभरून कृपा होईल. बघा, ज्यावेळेस आपण आपले केस एखाद्या भांड्यावाल्याला देत असतो तेव्हा ती आपली संपूर्ण सर्वात मोठी चूक असते. आपल्याला वाटतं की आपले केस इतरत्र कुठेही टाकून देण्यापेक्षा त्यांचा काहीतरी चांगला वापर केसांचा करून घेतला आणि मग त्यावरती आपल्याला भांडे भेटतात आणि आपण घरामध्ये भांडे वापरत असतो. जेव्हा ते भांडे आपण घरामध्ये वापरायला सुरुवात करतो तेव्हापासून आपल्या घरामध्ये गरिबी, दारिद्र्य यायला सुरुवात होते आणि आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती वाढत असते. जेव्हा केसांवरती एखादं भांडं घेतो, मग ती प्लेट असेल किंवा इतर कोणतंही भांडं असेल, आपण त्याचा वापर घरामध्ये करतो आणि आपण ज्यावेळेस त्यामध्ये जेवण करतो मग त्याचा परिणाम अगदी आपल्या शरीरावरती देखील होत असतो.
आपल्या घरामध्ये नकारात्मकता येतेच, पण आपल्या शरीराचा एखादा जो अवयव आहे तर तो अवयव देखील आपण दान केल्यासारखं होत असतं. त्यामुळे ज्यावेळेस आपण घरामध्ये हे जे काही चुका आहे तर ते करत असतो, त्यामुळे दारिद्र्य आणि दुःख येतात. नोकरीमध्ये अनेक समस्या येतात, नोकरी मिळत नाही किंवा नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नाही. अगदी व्यवसाय असेल तर तो व्यवसाय देखील बंद पडण्याचा मार्गावरती येत असतो. घरामध्ये भांडण, तंटे, क्लेश, कलह होण्यास सुरुवात होते. आपण फक्त कष्ट करत असतो, मेहनतीचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत नाही. आपल्या मुलांची प्रगती होत नाही, अभ्यासात असेल, नोकरीत असेल, त्यांना पाहिजे तसे यश मिळत नाही. आपले केस हे कोणत्याही रंगाचे असतात आणि एखाद्या रंगाची वस्तू आपण इतरांना देऊन आपण दुसरी एखादी वस्तू घेतो, त्यामुळे देखील आपल्या शरीरामध्ये नकारात्मकता येण्यास सुरुवात होत असते. आता आपण केसांवरती अगदी एक दोन भांडे घेतले किंवा एखादी पाच ते सहा डबे जरी घेतले असतील तर त्या डब्याने आपण जास्त काही श्रीमंत होणार नाही, पण त्यापेक्षा आपण आपले केस देऊन एखाद्या गरीबाला किंवा घराकडे ओढून घेत असतो. त्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही घरातून काढता पाय घेत असते. घरामध्ये दुःख, दारिद्र्य, गरिबी येण्यास सुरुवात होत असते. आपण जरी आपल्या एखाद्या शरीराचा अवयव एखाद्याला देत असतो, पण तो विकत देऊ नये, दान दिला असेल तर तो चालतो. आपले केस इतर दुसऱ्या व्यक्तीला ज्यावेळेस आपण देतो त्यावेळेस ती समोरील काहीतरी आपल्याकडनं घेत असते. मग त्यामुळे केस दान करायचे असतील तर ते तुम्ही करू शकता, एखाद्या व्यक्तीला तुम्ही केस दान करू शकता. ते विकत देणं खूप चुकीचं आहे. विकत दिल्यामुळे बघा आपल्या जीवनामध्ये संकटांचा सामना तर करावा लागतोच, पण त्याचबरोबर आजारपण सुद्धा देखील येत असतं. आपण म्हणतो की मी सतत आजारी का पडत असते, सतत माझ्याच मागे का आजारपण लागलेलं असतं, माझ्याच मुलांच्या मागे का आजारपण लागलेलं असतं. बघा त्या चार ते पाच डब्यांनी किंवा प्लेटीने आपण खूप श्रीमंत होत नाही किंवा त्या वस्तू जर आपल्या घरामध्ये ऑलरेडी असतात तरीही आपण त्या घेतो आणि त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावरती नाराज होत असतात. आपल्या केसांमध्ये आपल्या शरीराची पूर्ण जी काही ऊर्जा असते तर ती साठवलेली असते आणि ती ऊर्जा आपण इतरांना विकत असतो, त्यामुळे आपली ऊर्जा कमी होत असते. आपल्या शरीरातील सकारात्मक ज्या लहरी आहेत तर त्या नष्ट होत असतात आणि त्या नकारात्मक लहरी आपल्याकडे आकर्षित होत असतात. त्यामुळे कोणतीही वस्तू किंवा कोणतेही आपल्या शरीराचे जे अवयव आहेत तर ते आपण ज्यावेळेस ते विकतो तर त्याचे अनेक दुष्परिणाम हे आपल्याला भोगावे लागत असतात. त्यामुळे महिलांनी सर्वात प्रथम हे जी गोष्ट आहे तर ती लक्षात ठेवायची असते. चुकूनही आपले केस जे आहेत तर ते कधीच वि आपल्याला विकायचे नसतात. मग त्याची विल्हेवाट कशा पद् पद्धतीने लावायची आहे, मग ते तुम्ही रोजच्या रोज कचऱ्याच्या डब्यामध्ये टाकून द्यायचे आहेत. आता बघा काही महिलांना अशी सवय असते की केस विचरतात आणि कुठेही टाकून देतात रोडवरती वगैरे, असं चुकूनही करायचं नाही. कारण बघा लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल काय भावना आहे हे आपल्याला देखील माहीत नसतं आणि केसांवरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये जे तंत्रमंत्र आहेत तर ते केले जातात, त्यामुळे त्याचे दुष्परिणाम सुद्धा आपल्याला भोगावे लागत असतात. आणि मग काय होतं की केस गळतीचं प्रमाण जे आहे तर ते वाढत असतं. केस का गळत असतात? कुठेतरी आपल्या कुंडलीतील शनी, राहू, केतू हे ग्रह आपल्याला अशुभ परिणाम देत असतात, त्यामुळे आपले केस जे आहेत तर ते गळत असतात. या सर्व समस्यांचा आपल्याला मग सामना करावा लागतो. त्यामुळे ह्या सर्व समस्यांपासून आपल्याला जर सुटका पाहिजे असेल आणि तुम्हाला वाटत असेल की तुम्ही सुद्धा तुमच्या घरामध्ये केस जे आहेत तर ते विकलेले असेल तर मग ते जी भांडी आहेत तर ती चुकूनही घरामध्ये वापरू नका. ती भांडी तुम्ही इतर कोणाला तरी दान करू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला त्यावरती कोणता उपाय करायचा आहे तर ज्या महिलांनी आपले केस विकलेले आहेत त्यांनी एक छोटीशी काजळाची जी डब्बी असते तर ती घेऊन यायची आहे कुठूनही खरेदी करून, आणि आपल्यावरनं एकवीस वेळेस तुम्हाला ती उतरवायची आहे. आणि त्यानंतर ती तुम्हाला एखाद्या पिंपळाच्या झाडाखाली जाऊन तिथे खड्डा करून ती एक काजळाची डबी तिथे पुरायची आहे आणि आपल्याला घरी निघून यायचं आहे. अशा पद्धतीने हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. यामुळे कोणत्याही नकारात्मक शक्ती तुमच्या घरामध्ये प्रवेश करणार नाही किंवा तुम्हाला त्रास देणार नाही. करून बघा, फायदा होईल. श्री स्वामी समर्थ.